नमस्कार, मी alka Joshi. आज आपल्याला या ठिकाणी काल पुणे शहरामध्ये निवडुंग्या विठोबा मंदिर, नानापेठ, पुणे या ठिकाणी राज्य महिला आयोगाच्या वतीने आयोजित आरोग्यवारीचा शुभारंभ केंद्रीय राज्यमंत्री सहकार नागरी विमान वाहतूक माननीय नामदार श्री मुरलीधर मोहोळ, महिला व बालविकास मंत्री महाराष्ट्र राज्य माननीय श्रीमती आदिती तटकरे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाची शेकडो वर्षाची आषाढी व कार्तिकी वारीची शेकडो वर्षाची वैभवशाली परंपरा लाभलेली आहे. राज्यात वारकरी संप्रदायाचा समृद्ध सांस्कृतिक वारसा लाभलेल्या आषाढी व कार्तिकी वारी कालावधीत पालखी सोहळ्यामध्ये महिलांचा सहभाग असंख्य प्रमाणात असल्याने महिलांसाठी महिला आयोगाच्या वतीने दरवर्षी आरोग्यवारी हा उपक्रम राबविला जातो. या आरोग्यवारीमध्ये महिलांसाठी प्रत्येक दहा ते बारा किलोमीटर अंतरावर sanitary pad, vending machine, burning machine, स्तनदा मातांसाठी हिरकणी कक्ष, वृद्ध महिला भगिनींसाठी विसावा कक्ष, महिलांना कपडे बदलण्यासाठी चेंजिंग रूम, महिला भगिनींसाठी मोबाईल टॉयलेट व न्हाणीघर, महिलांच्या आरोग्य तपासणीसाठी वैद्यकीय पथक, महिलांच्या सुरक्षेसाठी निर्भया पथक व जनजागृतीसाठी माहितीदर्शक स्क्रीन, महिलांसाठी प्राथमिक आरोग्य तपासणी कक्ष, हेल्पलाईन आदी सुविधांची पूर्तता या आरोग्यवारीत करण्यात येत आहे. महिला आयोगाच्या अध्यक्षा आदरणीय rupali chaknkar, उपमहापौर तथा पुणे शहराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माननीय दीपक भाऊ मानकर, माजी महापौर राजलक्ष्मीताई भोसले, माननीय नगरसेवक विशाल धनवडे, माननीय नगरसेवक वनराज आंदेकर, माननीय नगरसेविका लक्ष्मीताई आंदेकर, माननीय नगरसेवक हेमंत रासने, उपायुक्त संदीप कदम, उपायुक्त अविनाशजी संगपाळ, त्याचबरोबर आरोग्य अधिकारी कल्पना बळीवंत, सहाय्यक आरोग्य अधिकारी केतकी घाटगे, उपायुक्त अस्मिता तांबे आणि कर्मचारी व वारकरी महिला यामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पुणे महानगरपालिका कर्मचारी alka Joshi यांनी केले.